नमस्कार, मी कृषी मित्र अजय आदाटे. शेतकऱ्यांसाठी एक खूप महत्त्वाची अशी मी एक बातमी घेऊन आलो आहे. ती बातमी म्हणजे की <clears throat> शेतकरी चर्चासत्र 2025. हे शेतकरी जे चर्चासत्र आहे ते आज वेगळ्या धाटणीवरचं, वेगळ्या गोष्टीवरचं चर्चासत्र आहे. याच्यामध्ये कष्टाची शिदोरी बहुउद्देशीय संस्था पुणे आणि Agricos Export Private Limited यांच्या संयुक्त विद्यमाने आपण शेतकरी चर्चासत्र 2025 हे अरेंज करत आहोत. हे शेतकरी चर्चासत्र कुठल्याही हॉलमध्ये नाही आहे किंवा कुठल्याही एखाद्या <clears throat> मंगल कार्यालयामध्ये नाही आहे, तर इथं जे ऑन प्लॉट ज्या ज्या गोष्टी आहेत त्या प्लॉटमध्ये ज्या गोष्टी ह्या चर्चासत्रामध्ये दाखवण्यात पण येणार आहेत आणि ह्या चर्चासत्राच्या माध्यमातून तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना कळणारसुद्धा आहे. ह्या चर्चासत्रामध्ये जर विषय बघितले तर डाळिंबाचं एक्सपोर्ट कसं करायचं, केळी, शेवगा व्यवस्थापन, शेवगा व्यवस्थापनामध्ये शेंगाचे शेवगा आपण सगळ्यांनी बघितले असतील, पण ह्याच्यामध्ये जर पावडर करायची असेल आणि ती पावडर एक्सपोर्ट करायची असेल तर त्याबद्दलचं मार्गदर्शनही करण्यात येणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं बांबू लागवड आहे, शेती माल प्रक्रिया उद्योग आहेत, तर ऑर्गॅनिक फार्मिंग कशी काळाची गरज आहे आणि ह्या सगळ्यांच्या मार्फत की इथं जे आपण फार्म निवडलेलं आहे हे आपण फार्म शिवप्रेमी गोट फार्म अनवली हे इथं निवडलेलं आहे की ज्या माध्यमातून आपल्याला शेळी उद्योग मार्गदर्शन ही गोष्ट आपल्याला कळणार आहे. आणि ह्या सगळ्यांच्या गोष्टी करण्यासाठी आपल्याकडं असे अधिकारी येणार आहेत की जे अधिकारी ह्या गोष्टी आपल्याला शिकवतील. तसंच ह्या गोष्टींच्या माध्यमातून सरकार आपल्याला किती अनुदान देत आहे, कशा पद्धतीनं ह्या अनुदानांना आपण आपल्यामार्फत केलं पाहिजे आणि ह्या गोष्टी आपण कशा पद्धतीनं केल्या पाहिजेत, ह्या कृषीच्या योजना, कर्ज प्रकरण आणि आर्थिक नियोजन ह्या सर्व गोष्टी ह्या शेतकरी चर्चासत्राच्या माध्यमातून आपण करणार आहोत. निश्चितच शिवप्रेमी गोट फार्म अनवली येथे हे चर्चासत्र आहे उद्या 9 तारखेला सकाळी 10 वाजता, तर सर्व शेतकऱ्यांनी उपस्थित राहावे अशी मी संयोजकांतर्फे विनंती करत आहे. धन्यवाद.